स्थानिक आमदार ajit pawar यांचं नाव दिसलं नाही. तिथे राज्यसभेचे खासदार आदरणीय पवारसाहेब त्यांचं नाव दिसलं नाही आणि माझंही दिसलं नाही. माझं नाव दिसल्याचं दुखणं मला अजिबात नाही, पण प्रोटोकॉलप्रमाणे स्थानिक आमदार अजितदादांचं तर नाव असायलाच पाहिजे होतं.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
तर अजित पवारांचं नाव एका कार्यक्रम पत्रिकेत नसल्यामुळे सुप्रिया सुळेंनी नाराजी व्यक्त केली. विशेष म्हणजे त्या कार्यक्रम पत्रिकेत तीन प्रमुख पवार असलेल्या म्हणजेच sharad pawar, ajit pawar आणि सुप्रिया सुळेंना टाळून सुनेत्रा पवारांचंच नाव टाकण्यात आलं होतं. त्यामुळे याची जास्त चर्चा होते. यावरच सुप्रिया सुळे काय म्हणाल्या ऐका.
बारामतीमध्ये सरकारी मेडिकल कॉलेज आहे. त्या मेडिकल कॉलेजची माहिती मला मिळाली. खूप आनंदाची गोष्ट आहे की त्याच्यात नवीन काही गोष्टी होत आहेत, त्याचं मी मनापासून स्वागत करते. बारामतीमध्ये एखादी चांगली गो घटना होत असेल, चांगली गोष्ट होत असेल तर त्याचं आम्ही अर्थातच मनापासून स्वागतच करू. पण ह्या पार्श्वभूमीवर तो सरकारी कार्यक्रम होता आणि त्या सरकारी कार्यक्रमाचा जो फोटो माझ्याकडे आला त्यामध्ये स्थानिक आमदार ajit pawar यांचं नाव दिसलं नाही. तिथे राज्यसभेचे खासदार आदरणीय पवारसाहेब त्यांचं नाव दिसलं नाही आणि माझंही दिसलं नाही. माझं नाव दिसल्याचं दुखणं मला अजिबात नाही, पण प्रोटोकॉलप्रमाणे स्थानिक आमदार अजितदादांचं तर नाव असायलाच पाहिजे होतं. त्यांना आमंत्रण होतं का नाही ह्याची मला माहिती नाही, पण मला आणि आदरणीय पवारसाहेबांना आमंत्रण नव्हतं. माझी एवढीच सरकारला विनंती आहे की प्रोटोकॉल नक्की सरकार काय पाळतंय, कारण का जो प्रोटोकॉल आम्हाला समजतो की लोकसभा मतदारसंघात एखादा चांगला कार्यक्रम होत असेल तर आम्हाला काही स्टेजवर बसायचा आग्रह नाही, आम्ही खाली बसू, पण लोकसभा मतदारसंघात ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलं आहे त्या लोकांसाठी काय काय सेवा उपलब्ध आहेत ह्या तर आम्हाला कळल्या पाहिजेत. आणि तुम्ही माझा कार्यक्रम पाहिला असेल तर उद्या मी त्या कॉलेजला जाणारच आहे. हा कार्यक्रम माझ मी उद्या कॉलेजला जाण्याचा कार्यक्रम हा आठ दहा दिवसाआधी ठरवला असता. आज मी बारामतीतच आहे. जर मला सांगितलं असतं तर मी खुशी खुशी त्या कार्यक्रमाला गेले असते. आणि आदरणीय पवारसाहेबही आज बारामतीत आहेत. आम्ही दोघंही खूप आनंदाने त्या कार्यक्रमासाठी गेलो असतो आणि आमचा काही आग्रह नाही आम्हाला स्टेजवर बसायचा. आम्हाला आम्ही दोघं खालीही बसलो असतो, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्हाला एवढंच होतं की बारामतीत आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, लोकप्रतिनिधीला आमंत्रण करणं हा साधारणपणे सरकारचा प्रोटोकॉल असतो. आणि त्याचबरोबर ajit pawar हे फक्त इथले आमदार नाही आहेत, ते इथले राज्याचे उपमुख्यमंत्रीही आहेत. तर आमदार म्हणूनही नाव असलं पाहिजे आणि अर्थातच तो आमदार सरकारमध्ये आहे तर त्यांचं नावही असलं पाहिजे. आता त्यांना आमंत्रण दिलं होतं का नाही हे मला माहिती नाही, पण दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकार सातत्याने प्रोटोकॉल मोडतोय.
तर बारामती येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या बॅनरवर sharad pawar, उपमुख्यमंत्री व बारामतीचे आमदार ajit pawar आणि बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळेंचं नाव नव्हतं, तर सुनेत्रा पवार यांचं प्रमुख उपस्थिती म्हणून त्यावर नाव होतं. शासकीय महाविद्यालयाच्या कार्यक्रमात असं घडल्यामुळे सुप्रिया सुळेंनी प्रोटोकॉलचा मुद्दा उपस्थित करत नाराजी व्यक्त केली. त्यामुळे कार्यक्रमातील नावांवरूनही आता बारामतीत राजकारण रंगल्याचं पाहायला मिळतं. एकूणच याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.